अरे, आमच्या खळ्यात एवढी गर्दी कशी?
अरे, येवा, येवा, हकडे यावा.
काय आला?
हकडे यावा, चंद्रग्रहण लागला ना, तेव्हा आम्ही या मुसाळ ठेवलं हळदीच्या पाणी ताटात.
काय झाला? हा. काय सांगताय?
आमच्या आजीन सांगलेले आहे, चंद्रग्रहण लागला का ठेव का ह्या, संपला ना चंद्रग्रहण का ह्या मुसाळ पाडताला.
काय सांगता?
होय तर काय, तुमका काय माहिती आहे, माहिती आहे?
चंद्रग्रहण लागला असता.
मुंबईवाले आपले कोणतरी विज्ञानवाले सांगतले हय लागला आणि थंय लागला, तेव्हा तुम्ही तर म्हणताच लागला.
आमका माहित नाही.
पण शाळेत कसं झालं, तुम्ही माहित नाही, तुमच्या आजीन मो सांगल्यान.
मी शाळेतच गेलोय ना.
ही बघा, ह्यांची ह्यांची खाई गेली.
हो.
मांजूरवाली काकी ह्यांच्या सासून सांगलेले तेव्हा त्या अजून ठेवतात. हे बघा, हे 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 त्यांचे झील. हा, म्हणजे मांजूरवाल्या काकींचो बारको धीर.
हा.
हा. आता कसा त्यांनी हा, ते म्हणानी आमची उरले सुद्धा इले मुंबईवाली पोरा ना, या ग्रहण बघतो. आता थोड्या टायमाने ग्रहण सरताला, तेव्हा तेव्हा या मुसा खाली पडताला बरोबर आपल्या आप.
आणि नाही पडला तर?
असा. आता तुमका दाखव म्हणून आम्ही ठेवलो.
बरा काय करा.
हा, आता मुंबई गेलाच काय तर टेरेसवर करून बघा तुमच्या नाला सोपाऱ्यात. हा, जमात.